रामजी सर्वप्रथम हा वर्ल्ड कप जिंकल्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. आज आपल्यासोबत आपल्या सोलापूर जिल्ह्यातील वेळापूरचा खेळाडू अ, रामजी आणि त्याचं कुटुंबीय आपल्यासोबत आहेत.
हाँ भैया भैया हा ना.
खास रामजीचा फायनल मॅच बघण्यासाठी, सेमीफायनल आणि फायनल मॅच बघण्यासाठी घरचे सगळेजण आले होते. आपण फक्त विजयी क्षणाच्या त्यांच्या काय भावना आहेत ते जाणून घ्या. रामजी, घरचे आले होते, कसं वाटलं?
घरचे आल्यावर मला लय भारी वाटलं आणि पहिल्यांदाच आले ते असं म्हणजे मॅच बघायला. ब- दहा बारा वर्ष झाले. पहिल्यांदाच आले ते म्हणून लय भारी वाटलं.
आपको कैसे लगा रामजी को खेलते हुए देख के
हमको भी बहुत भारी अच्छा लगा है हमको भी।
लड़का इतनी बड़ी लेवल पे खेल रहा है अभी
हाँ हाँ बहुत इतनी बड़ी लेवल में दिल्ली में आके खेला हमको भी अच्छा लगा है।
आपको कैसा लगा?
कॉंग्रॅच्युलेशन रामजी, खूप भारी वाटलं मला पण इथं येऊन आणि मी पण दिल्ली मैं भी दिल्ली पहली बार आई हूँ वो भी भाई की मैच देखने के लिए, इसलिए मुझे भी बहुत अच्छा लग रहा है.
नहीं चल
इंडिया टीम को मेरी तरफ से कॉन्ग्रेचुलेशन।
राम जी के पिताजी अपने साथ है. पिताजी, आपके आंखों में थोड़े आंसू दिखाई दे रहे हैं.
नहीं नहीं ऐसा नहीं अच्छा अच्छा लग रहा है.
कैसा लगा राम जी के ये आनंद की खुशी के आंसू है.
बढ़िया खुशी के ऐसा है, ऐसा कुछ नहीं है, हमको बहुत अच्छा लगा यहाँ आने पर. हम भी आए हैं पहली बार दिल्ली देखने के लिए. और राम को खेल देख करके एक नंबर अच्छा लगा है हमको.
और राम जी का खेल देख के कैसा लगा?
कोई
अब वेळा वेळापुर में द- आने के बाद दिवाली साजरी होगी, दिवाली.
हाँ हाँ, होएगा ना, दिवाली होएगा ना हाँ आएंगे आएंगे बेलापुर अभी प्रयागराज जाने का है प्रयागराज से आने के बाद होगा है।
हो गया ना? ठीक है. रामजी के भाई हमारे साथ है. काय वाटतंय?
काय नाही, लय भारी वाटलं. कॉंग्रॅच्युलेशन टीम इंडिया. आणि तिथं दिल्लीत रामजीची ही टीम इंडियाची मॅच बघायला आल्यासाठी लय आनंद वाटला, लय भारी वाटलं. Thank
आपलं वेळापूर खो खो साठी प्रसिद्धच आहे, पण रामजीनं आता ते देशाच्या नकाशावर नेलंय हे कसं वाटतंय?
हा हा लय भारी वाटते.
लय भारी वाटतंय ना? तर हे होते रामजीचं संपूर्ण कुटुंबीय.
हा.
अं, तर पुढच्या रामजीच्या कारकिर्दीसाठी घरच्यांचा पाठिंबा आणि आशीर्वाद त्याच्यासोबत आहेत आणि रामजीनं असंच गा आपल्या गावाचं जिल्ह्याचं आणि देशाचं नाव जगासमोर अनेक उंच न्यावं हीच सदिच्छा thank you.